मी सुनील शिंदे, योग शिक्षक, आहार मार्गदर्शक, संमोहन तज्ज्ञ, past life therapist, neurotherapist, bone setting therapist, NLP, EFT, Ho'oponopono healer, तसेच आंतरराष्ट्रीय योगासन गोल्ड मेडलिस्ट. गेले 20 वर्ष मी या क्षेत्रामध्ये काम करत आहे. टेलबोन म्हणजे पाठीचा जो मणका आहे त्याचा शेवटचा भाग सीटच्या खाली या शेवटच्या टोकाला वेदना होणे. सर्वसाधारण आपल्याला हे टेलबोनचं दुखणं का होतं, तर आपण समजा घसरून जमिनीवर पडलो किंवा पायऱ्यावरून घसरून पडलो तर माकडहाडाच्या खाली शेवटचा जोरदार आघात होतो, त्यामुळे हे दुखणं होऊ शकते. तसंच त्याच पद्धतीने प्रेग्नन्सीनंतर सततचा गाडीचा प्रवास, आपण बसलेली जी स्थिती आहे ते वेगळ्या बॅड पोश्चरमध्ये बसणे, यामुळे आपल्याला किंवा अतिशय खूपच मऊ गादीवर सीटवर बसणे यामुळे सुद्धा आपल्याला हे दुखणं होऊ शकतो. त्याला कॉक्सिडानिया असं म्हणतात की माकड हाडाचा शेवटचा जो टोकाचा भाग आहे त्या ठिकाणी सूज येणे, दुखणे, उठताना, चालताना, बसताना दुखावा होणे किंवा झोपून उठल्यानंतर किंवा दीर्घकाळ बसल्यानंतर या ठिकाणी तीव्र वेदना होणे. तर हे दुखणे घालवण्यासाठी आपण पुढील दिले जे व्यायाम ते करणे अतिशय आवश्यक आहे. हरिओम, नमस्कार. बैठक काम आणि गाडीचा प्रवास या दोन गोष्टीमुळे आपल्याला हे दुखणं वाढत जातं. तर प्रथम आपण पाठीवर झोपणार आहोत. स्टार्ट केलं. प्रथम पाठीवर झोपणार आहोत. दोन्ही पाय सरळ ठेवायचे, दोन्ही पायाने करायचं आपल्याला. करताना काय करायचं पहा, एक पाय एवढा वर उचलला, दो, एक, दो, एक, एवढाच उचलायचा, एवढा पाय असा, असा, दो, एक, दो, एक, दो, एक, दो, एक, दो, एक, दो.
रिलॅक्स झालं. दोन्ही पाय सरळ ठेवायचे. ठेवल्यानंतर फोल्ड करा. फोल्ड केले. फोल्ड केल्यानंतर ही दोन्ही हाताची मूठ घ्यायची. मूठ घेऊन आपल्या लवण आहे तिथं खाली ठेवायची. ठेवल्यानंतर लवण वर उचलले जाईल, सीटचा भाग थोडासा खाली जमिनीला टेकलेलाच आहे. स्टार्ट करत आहोत आपण. 1 2 1 2. स्पेशल टेलबोनसाठी हे व्यायाम आहेत. 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2. ठेवल्यानंतर दोन्ही पाय जवळ घ्यायचे. जवळ घेतल्यानंतर इथं पकडायचे. स्टार्ट करत आहोत आपण. 1 2, धरून ओढायचं आपल्याला. 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2. रिलॅक्स. करा, स्टार्ट करा. सर्वसाधारण आपला प्रत्येक व्यायाम अर्धा अर्धा मिनिटाचा करायचा आहे. 1 2 1 2 1 2 1 2 1 2. सीटचा भाग वर उचलला पाहिजे. 1 2 1 2 1 2 1 2 1 2 एक, दोन, एक, दोन. पोझिशन या पद्धतीने घ्यायची. दोन्ही हात रिलॅक्समध्ये टेकायचे, नजर समोर ठेवायची, सीटचा भाग वर उचलायचा. टेलबोनसाठी स्पेशल व्यायाम आहे हा. स्टार्ट करत आहोत आपण. एक वर, दोन खाली, एक वर. फक्त सीटचा भाग वर उचलायचा आहे, बरोबर तुमच्या टेलबोनवर ताण येतोय. एक, दोन, अगदी सावकाश वर उचलायचा आहे. एक, दोन, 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 एक. पुढे टेकायचे. अप, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12. या पद्धतीने स्थिरता आली पाहिजे का. 13, 14 आणि दोन्ही अशा पद्धतीने लांब ठेवल्यानंतर वर थोडे वर उचलायचे. एक खाली ठेवा, परत साईडला ठेवा. एक खाली ठेवा, साईडला उचला. एक खाली ठेवा, पुन्हा वर उचला. एक वर उचलले, खाली ठेवले, वाईड केले. वर उचलले, जवळ केले, खाली ठेवले, लांब ठेवले. एक, एक, दोनला खाली, अप डाऊन.
Up down, up down, up down, up down. तिकडे घ्या, फिरवून घ्या सगळ्यांच्याकडं. ठेवा खाली पाय, सगळ्यांनी एकसारखं करायचं. ठेवले खाली, हां, ठेवल्यानंतर लांब ठेवा आधी. लांब ठेवले पाय, हां घ्या 5 6, हां लांब ठेवले, उचलू नका, मी सांगितल्यावरच वर उचला. ठेवले, हां अप, जुळवा वर उचलून, हां ठेवा खाली, पुन्हा लांब करा, हां करेक्ट. उचला, जुळवा, उचलताना जुळवायचे, ठेवा खाली, लांब करा, करेक्ट. उचला, जुळवा, करेक्ट, ठेवा खाली, लांब करा, करा लांब पाय, उचला, जुळवायचे टाचा, ठेवा खाली, लांब करा, लांब करा पाय, उचला. हां पाहून घ्या, हे दोन्ही हात इथं पकडले घट्ट, हे अंगठे दोन्ही इथं जळवले, इथं ठेवले, ह्या सीटच्या इथं बरोबर खाली घालायचे आपल्याला. इथून हे अंगठ्याने रबिंग करायचं. दिसते का रबिंग पूर्ण केलेलं? दिसतंय का? दिसतंय? इथं जवळ घ्या, समोरून खाली बसून थोडंसं, हां असं हे रबिंग करायचं, अंगठ्यानी स्वतः स्वतः रबिंग करायचं, बरोबर सेंटरनं दाब देत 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 यायचं आहे. एक 7 ते 8 ते 10 वेळा करायचं हे रबिंग. हे अंगठे दोन्ही या पद्धतीने इथं सीटच्या इथं आतमध्ये घालून इथून असं टेलबोनला पूर्ण मसाज करायचं या पद्धतीने. रिलॅक्स. बसा घ्या खाली बस. हां बरोबर करतात. हां हे बरोबर आलं पाहिजे बघा सीट. अंगठे, हां उचलावर अंगठे दाखवा त्यांना. हां दिले का? हां तिथं घातले की बरोबर त्या टेलबोनला मसाज होतं. करेक्ट. रिलॅक्स. बस स्टार्ट करा. या पद्धतीची उशी बनवल्यानंतर आपल्याला हा जो पाठीमागचा भाग आहे हा तो याच्यामध्ये बरोबर गेला पाहिजे. बसताना या इकडं, बसताना हा जो सेंटरचा भाग आहे तो बरोबर इथं मध्ये गेला पाहिजे. इथं या पद्धतीने आपण उशी बनवून बसू शकतो. या पद्धतीने म्हणजे हा जो भाग आहे इथला टेलबोनचा तो मोकळा राहिला पाहिजे आणि साईडून ही उशी आहे. या पद्धतीने आपण उशी नवीन बनवून घेऊन त्या पद्धतीने काही दिवस आपण उशीवर बसायचा प्रयत्न करायचा. ते टेलबोनचा भाग जमिनीला चिटकता नाही पाहिजे, त्याच्यात हे महत्त्वाचं आहे. म्हणजे हा जो टेलबोनचा भाग आहे तो जमिनीला आपला स्पर्श नाही झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण उशी घेऊन बसू शकता.